नमस्कार. ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कौशल्यावर बोलू काही या विषयावर उद्योजक श्री हरीश बिडकर, गायत्री वर्क्स हिंगणा यांचे मार्गदर्शन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे दिनांक 9 मे 2025 रोज शुक्रवारला सकाळी 10:15 वाजता AVA हॉलमध्ये केले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. गायत्री वर्क्स हिंगणा या आस्थापनेमध्ये ITI pass out स्टुडंटला रोजगाराची संधी आहे. ITI trade ज्यामध्ये Turner, machinist, machinist grinder, draftsman mechanic, welder, fitter या व्यवसायासाठी संधी आहे. तेव्हा ITI pass out स्टुडंटने सकाळी 10:15 वाजता AVA hall इथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतींना येताना आपले रिझ्यूम व ITIचे डॉक्युमेंट्स घेऊन उपस्थित राहावे. तर आपल्यासाठी गायत्री वर्क्स हिंगणा ही संधी घेऊन येत आहे रोजगाराची. त्यानंतर Sunflash Tetratech Engineers Company Nagpur ही सुद्धा ITI pass out स्टुडंटला रोजगाराची संधी घेऊन येत आहे. त्यामध्ये MMV, fitter, welder, tractor mechanic, diesel mechanic या व्यवसायाचे प्रशिक्षणार्थींनी, माजी प्रशिक्षणार्थी व संस्थेतील शिकत असलेले प्रशिक्षणार्थी यांनी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी AVA hall इथे कॅम्पस मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. सोबत आपले रिझ्यूम व डॉक्युमेंट्स घेऊन यावे. येताना मुलाखतीची तयारी करून यावे. तर संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर ही आपल्यासाठी रोजगाराची संधी घेऊन येत आहे. गायत्री वर्क्स हिंगणा व Sunflash Tetratech Engineers Company Nagpur यामध्ये या व्हिडिओमध्ये ज्या प्रशिक्षणार्थ्यांना संधी आहे त्यांनी त्यांनी वेळेवर उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त गरजू मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.